मुलांनो, ही आजची गोष्ट. एक राजा असतो. आता राजा म्हणलं की तुम्हाला दिसतंय राजवाडा, त्याचं सैनिक, त्याचे सेनापती, आहे की नाही? हां, गोष्टीकडे लक्ष दे बेटा. खूप चांगली गोष्ट सांगतो मी, इकडे इकडे लक्ष देऊ नको. कुठली तरी एखादी गोष्ट वाईट डोक्यात घुसली का नाही, मग ती निघत नाही कधीच. हां, आणि आजूबाजूला तसल्याच गोष्टी असतात. काय होतं सांगू तुला, राजाला कंटाळा येते. राजा काम करून कंटाळून कंटाळून काय म्हणते, ए ज्याला कुणाला घोड्यावर बसता येते, ज्याला कुणाला जास्त प्रवास करता येते, त्या माणसाला मी माझा राज्यकारभार देणार. सगळ्या गावात दौंडी, एवढे मोठे माणसं येतात, कोण मोठे मोठे पैलवान येतात, गदा घेऊन येते कोण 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 घोड्यावर येते बरं का, कोण कोण काय करते घोड्यावर येते. पण काय उपयोग त्याचा? राजा बघते हाकालते, बघते हाकालते, बोलते हाकालते, परीक्षा घेते हाकालते, फक्त जावा म्हणते, उत्तर देत नाही काहीच. आणि मग एक प्रवासी येते. ती प्रवासी ज्या वाहनावर येते का नाही, ती वाहन त्याला लई लांब बांधते. लोकांना माहीत नाही आहे, माहीत होत नाही काय नाही. त्याने लांब का बांधलेलं असते माहिती आहे का? त्यानं ज्या प्राण्याच्या अंगावर बसून आलेलं असते त्याला खायला तिथं काय असते? आता गावाच्या बाहेर काय असते रे मुलांनो? गावाच्या बाहेर काय टाकता आपण? काय टाकता गावाच्या बाहेर? ए मुलगरे, गावाच्या बाहेर काय टाकता आपण? कचरा. आणि कचरा खाणारा कोणता प्राणी असतो माहिती आहे तुम्हाला? त्या प्राण्याच्या वर बसून त्यानं इथंपर्यंत आलेलं असते. त्याला काहीच माहीत नसते की राजा कुणीतरी आता इथं बसलाय आणि ज्याला कुणाला राज्य पाहिजे त्याला बोलल्याशिवाय, विचारल्याशिवाय, बघितल्याशिवाय देणार आहे हे माहितीच नाही त्याला. आलं त्यानं पट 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 पट, त्याला लागली ती भूक, त्याला लागली ती भूक. त्यानं पायऱ्या चढलेला. आता पायऱ्या चढलेला, इकडे तर परीक्षा चालू आहे. मग हीच कोणीतरी माणूस आहे, राज्यकारभार घेण्यासाठी आलेला माणूस आहे म्हणून कनी त्याला तिथले शिलेदार अडवत नाहीत. ह्यानं जाते वरी, समोर राजा बसलेला असते. ही सगळे जेवायला चालत वाटते त्याला. ही कुठे चालले तर सगळे लक्ष द्या माझ्याकडे, हे कुठे चालले तर जेवायला चालले वाटते. मग राजाला काय करते तर नमस्कार करते, असं उभारतेत. राजा काय करते, तुम्ही इकडे जावा म्हणते. राजा इकडे जावा म्हणलं लगे ती जातेत. मग इकडे जावा म्हणजे राजा काय करले, तिकडल्या खोलीत जेवायला जावा असं ह्याला वाटते. आता ह्यानं येते समोर राजाच्या, त्यांना असं नमस्कार करतो का?
वेगळाच नमस्कार करते. राजाला वाटते हे जरा शाणं वाटलेलं म्हणते, चला ह्याला ए सगळे इकडे गेले तिने, ए तू इकडे म्हणते. ह्या सगळ्याला डाव्या हाताला पाठवते आणि ह्याला उजव्या हाताला पाठवते. उजव्या हाताला पाठवल्यास काय, तिकडं दोन हाताखाली सरदार, दोन बाजूला दोन सरदार सरदार येतात, ती भाले घेऊन त्याला सोबत घेऊन निघतात. थोडं पुढे गेलं तिथे एक दासी असते, फुलं घेते तिनं, तिच्या अंगावर फुलं टाकते. पुन्हा एक दासी येते, परात घेऊन येते. त्या परातीमध्ये थंड पाणी, गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या असतात, ते असं पाय बुडवते मध्ये. वा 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 वा, मनातल्या मनात म्हणते उन्हात कनी गाढवावर बसून बसून लई त्रास झाला म्हणते, लई पाणी भारी आहे म्हणते. आणि पुढे येतं लगेच, आलं पुढे, मग त्याला कपडा येते पाय पुसायला, पाय पुसते, त्या सिंहासनावर बसते. मग एक चंबू येते, सोन्याचा चंबू येते असं मस्तपैकी, ती दासी घेऊन येते, ह्यानं पाणी पिते. मग लगेच राजा तिकडून येते दोघांसोबत. तुमचा राज्याभिषेक केला जाईल, तुम्ही हुशार आहात, तुम्ही राजाचे कोण झालो आता, या राजाचे कोण झालो, महाराज झालो, तुमचा राज्याभिषेक होईल. आणि असं करून त्याला राजा करते त्याला. आता ही गाढवावर फिरले, ह्याला काय कळते बरं, राजाचा कारभार कळते का? सगळे कारभार करणारे कोण, हाताखालचे सेनापती, सरदार, त्यांचं मंत्रिमंडळ राजाकडे यायचे, असं आहे, हां घ्या, हां राहू द्या, हां राहू द्या, हां घेऊ द्या, असं म्हणायचं. एक महिना गेला, एक महिन्यामध्ये एका बाजूच्या शत्रूला कळालं. काय कळालं की इथं राजा जरा ढिल्ला आहे आणि तिथला हल्ला करून राज्याचा सगळा कारभार ढिला असल्या, हल्ला करून आपल्याला ते ढिला असल्यामुळं आपल्याला घेता येते. मग त्या राजाने काय केलं, सैनिक पाठवलं, सैनिक पाठवलं, सैनिक पाठवलं. तिकडलं कोपऱ्यावर युद्ध झालं, तिथे हे जे ह्याचे सैनिक हारले. तिथून निरोप घेऊन आले की महाराज महाराज आपल्या बाजूच्या तिकडल्या शत्रूनं आपल्यावर हल्ला केलाय आणि तुम्ही जरा सावध व्हा. आता काय सावध व्हा, ह्याला का तलवार चालवा येते का काय येते, हे गाढवा बसून नाचलेलं असतं ही, ह्याला काय कळते? हां, पण ही लोकांना माहीत नसते, काहीच काहीच माहीत नाही. हां, त्याला तर अलीकडे उद्या मग आपण बघू, जा तुम्ही लगेच. आता राजाचा आदेश मिळाल्यास काय, काहीच जमत नाही. गेले पुढे, पुढे गेले मुलांनो, पुढे गेले गेले की परत अजून अलीकडचे सैनिक, अलीकडचे सैनिक, अलीकडचे सैनिक. जसं जसं सैनिक येत होते तसं तसं काय केलं माहिती आहे का त्यांना, त्यानं हरायचं आणि ती सेनापती येऊन सांगायचं. आणि राजा का म्हणायचा, अरे इथे येऊ दे रे राजापर्यंत, काय काळजी करलास तू? सगळ्या सैनिकाला कळालं की आता ही येलं येडे पण आहे, परंतु राजा काहीतरी जादू करल असं वाटलं त्याला. लगेच सैनिक त्या राजवाड्याच्या मधल्या कंपाऊंडमध्ये घुसले.
दहा बारा घोडे नव्हते, काही नाही, तीनशे चारशे सैनिक पायी होते, दहा बारा हत्ती होत्या, कोण बंदुका घेतल्या होत्या, कोण बॉम्ब घेतलं होतं, कोण तलवारी घेतलं होतं, कोण भाला घेतलं होतं आणि ते टप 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 करत येत होते. एक इकडला दरवाजा वाटायचा, एक इकडला दरवाजा वाटायचा, एक इकडला दरवाजा वाटायचा. असे सहा दरवाजा वाटत सहा जण आपले आपले सैनिक घेऊन एका एकानं पाचशे पाचशे सहाशे सहाशे सैनिक घेऊन येत होते. त्यातला एक सेनापती हल्ला करणार लय हुशार होता. त्यानं पटकन मेन दरवाजामध्ये राजा कुठं आहे त्याला पकडा आणि त्याचं मुडकं कापा आणि मग राजकारभार आपल्या हातात येते असं त्यानं ठरवलं. आणि राजा जिथं बसला होता त्या हॉलकडं, आता त्याला हॉल म्हणावं का? हॉल म्हणता येत नाही आपला, राजमहल म्हणला पाहिजे. महल तुम्हाला सांगतो, राजाचा राजवाडा, त्याच्या बाजूला शंभर मजली बिल्डिंग जरी बाही असली तर राजाच्या राजवाड्याला राजवाडाच म्हणायचं, राजाचं घर म्हणायचं नाही बरं का, त्याचं त्याचं एक नाव आहे. राजवाड्याच्या दरवाजावर तो सैनिक तलवार घेऊन ढाल घेऊन मधी आलेलं कळाल्याबरोबर कळाल्याबरोबर राजानं मागच्या दरवाजा वाट इकडच्या बाजूला थोडंसं सोनं बांधलं होतं, इकडच्या बाजूला थोडं त्या जेवणाचं साहित्य घेतलं होतं, तिथून उडी मारलं खाली, पळत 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 गेलं आणि गावाच्या कडेला त्याचं गाढव चरत होतं. काय चरत होतं?
गाढव.
त्या गाढवावर बसलं आणि गेलं निघून. राजा व्हायच्या लायकीचा होता का ते?
नाही.
होता का? निघून गेलं. मग आता ह्या गोष्टीतून काय बोध घ्यायचं माहिती आहे का? काही माणसाला काही गोष्टीचं गांभीर्य नसते, सिरियसपणा नसतो आणि मग आपण त्याच्यावर विश्वास टाकतो. एका गोष्टीत, दोन गोष्टीत, तिसऱ्या गोष्टीत आपण जर विश्वास टाकत गेलो आणि नुकसान होत गेलं तर तो कोणाचा दोष असतो? तो आपला दोष असतो. समजलं का नाही? असा विश्वास टाकायचा नाही. गाढव चालणाऱ्या सवाऱ्याच्या हातामध्ये राज्यकारभार द्यायचा का?
नाही.
समजली गोष्ट? चला वर्गात.